Good morning guys. So आज आता आम्ही आलो आहे ट्रेकिंगला सुधागड चढायला. सो आता आम्ही सुधागड चढताव. पहिले आम्ही पाली बसनी बसलो आणि पालीला आलो. त्याच्यानंतर दर्या गावामध्ये आलो आणि तिथून आता आम्ही सुधागड चढताव. गाईज, या सुधागडच्या पायऱ्या आहेत.
आणि बाकी कोण नाही आहे, मी आणि हा आर्यन फक्त आम्ही दोघंच आहोत. बाकी तर कोण नाही आहे.
सो गाईज, या सुधागडच्या पायऱ्या आहेत आणि आता इथून आपलं चढत जायचं आहे. सो चला, कॅमेरा ठेवतो नाही तर कॅमेरा पडायचा. बाय गाईज, इथला व्ह्यू बघा. आता त्या पायऱ्या संपल्या, आता अजून पायऱ्या चालू झाल्या. सेफ्टीसाठी पायऱ्या बनवल्यात वरती चढण्यासाठी, म्हणजे आमच्यासारख्यांसाठी चढायला वरती. व्ह्यू बघा. आम्ही ज्या ज्या किल्ल्यामध्ये तिथला व्ह्यू बघायला भेटतो, काय भारी व्ह्यू आहे. तर चला आता मी या पायऱ्या चढू. गाईज, पायऱ्या पूर्ण हलतलाय हलतायत, खूप केअरफुलीने चढायला लागतंय. पायऱ्या पूर्ण हलतायत. तर गाईज, मी इंस्टावर एक पोस्ट बघितली आहे की म्हणजे अशी एक पोस्ट आहे की मित्रावर एक की कॅफेमध्ये किंवा पबमध्ये नेणारा मित्र नको आहे, तर महाराजांचे गड किल्ले फिरवणारा मित्र पाहिजे. तर हा माझा मित्र आहे, कॉलेज फ्रेंड. सो आता आम्ही सुधागडला आलो आहे आणि हा मला सर्व गड फिरवतो. आम्ही दोघं ट्रेकिंगला येतो, बिगर कोणी नाही, आम्ही दोघं येतोच. सो आजसुद्धा आलो आहे आम्ही आणि आज पण खूप मजा करणार आहोत. सो चला, आता तशी आम्हाला आता गडाच्या पायऱ्या लागल्या, आता मी पायऱ्या चढता. आता मी सरसगडाच्या सॉरी सुधागडाच्या पायथ्याशी आलो आहे. आता थोड्याच वेळात आम्ही वरती जाऊ. खूप चाललो गाईज. सरसगडाशी हा खूप डिफिकल्ट गड आहे, अजून खूप चढायचं आहे, पण आम्ही ऑलमोस्ट पायथ्याशी आलो आहे आम्ही.
नाही, हा बघा मी कुठनं आलोय. आणि ते गड आहे पूर्ण.
तर गाईज आता आपण वरती पोचलोय.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर
जय जय महादेव महादेव
शिवाजी महाराज की
जय जय महादेव महादेव. इथं आल्याला आम्हाला चिलखती बुरुज बघायला मिळतो. तर आम्ही त्या साईडने आलो वरून आणि इथं चिलखती बुरुज बघायला मिळतो. त्याच्यात आपण खाली जाऊया. हे इथं खाली जाऊचं, इथं खाली जाऊ. हो
बघू ना खाली.
हो. तर गाईज आता आपण चिलखती बुरुज बघूया. हे टॉर्च आण. तर गाईज आता आम्ही टॉर्च खोलले आणि आम्ही खाली चाललोय. टॉर्च हा होती, लाईट होती, पण आम्हाला फक्त
ए अरे पूर्ण बंद आहे रे, छोटा एकदम रस्ता जाम छोटा आहे.
हा मग जाऊ चल. तर गाईज आम्ही एवढ्याशा रस्त्यातून आलो. इथे काय होतं ते मला माहीत नाही, पण काहीतरी वाटते चांगलं. इथून मला वाटते पारा करण्यासाठी काय काहीतरी वसवलं तिथं, I don't know. मी फक्त इथे एक्सप्लोर करायला आलेलो. सो चला जाऊ आता परत. इथून जायचं आहे. अरे ते पार पारणे की करणे. तर गाईज आता आम्ही पहिली महादेवच्या मंदिरात जाऊ, त्याच्यानंतर भवराईदेवीच्या मंदिरात जाऊ आणि त्याच्यानंतर सिद्धेश्वर मंदिरात, आणि ते सर्व झाल्यानंतर आम्ही महाद्वारच्या जाऊ. महाद्वाराच्या पाहू, शूट करू तिथं आणि त्याच्यानंतर थोडा फिरू आणि डायरेक्ट घरी.
आज जसं फिरायला नाही भेटणार कारण का थोडा अर्जंट घरी जायचं आहे, थोडं काम आहे, म्हणून काय जास्त फिरायला नाही भेटणार. पण जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवू आम्ही. मेन गोष्ट आम्ही महादरवाजा शूट करणार आहोत. सो आता आम्ही चढतो, मॅप ओपन केला आहे, तर आता फास्ट फास्ट जाऊया आपण वरती. तर गाईज आता आम्ही महादेव मंदिर सिद्धेश्वर मंदिरात चाललो आहे. तर इथं बघू शकता तुम्ही सिद्धेश्वर मंदिर आणि महादेवाचं मंदिरसुद्धा आहे. सो आपण चप्पल काढूया, शूज काढूया,
शूज काढून
तर महादेवाच्या मंदिरात जाऊया. तर गाईज हा कमल तलाव आहे, महाराजांनी नाव ठेवलं आहे हा कमल तलाव, मोठा आहे खूप. तर चला आता आपण पुढचा घेऊया. तर आम्हाला इथे झोपडी भेटलेली आहे. तर आम्ही महादरवाजाकडे चाललो आहे. तर आपण इकडं बघायला भेटते की चोर दिंडी तटबंदी, इकडून दिंडी जायची वाटतं, I don't know. चला आपण वरती जाऊया. आपल्याला थोडंसं घाई आहे म्हणून फटाफट जराशी इम्पॉर्टंट माहिती करता की तिथे काय काय आहे म्हणून असं, आणि घरी जातो कारण का थोडं अर्जंट आहे घरी जायला. तर भावराई मातेचं मंदिर आहे इथे.
गोराई मातेच्या मंदिरात.
तर इथं स्टेला आलेत.
तर आम्ही बावराई माता मंदिरामध्ये जाऊन आलो. आता आम्ही महाद्वाराकडे चाललो आहे. तरी आम्हाला तिथं टिक्का बिक्का लावला, बघू शकता आमच्या तिथे टिक्का लावलं आणि आम्ही तिथे दर्शन घेतलं. आता आपण महाद्वाराकडे जाऊया. मॅपमध्ये इकडून रोड लागतोय, हा रोड आहे, सो इकडून जाऊया आता. सो गाईज, आता आम्ही महाद्वाराचे चाललेलो आहे. अं, तुम्ही बघू शकता सेम रायगडसारखा दरवाजा आहे इथे पण.
हे उघडा ना.
हम्म, उघडा आहे, सेम रायगडसारखं. तुम्ही रायगडला व्हिजिट केला असेल तुम्हाला पण असा दरवाजा मिळ-, भेटेल बघायला. आणि इथं सुद्धा असंच आहे. हे बघा, इथे सुद्धा असाच दरवाजा आहे आणि रायगडला सुद्धा असाच आहे. नागमोडी रस्ता.
हे बघा गाईस.
सो गाईज, आता आम्ही महाद्वारचे चाललेलो आहे आणि आम्ही थोडा वेळ इथं बसलो पाच मिनटं आणि आता चाललो परत, आलो त्या रस्त्यानेच. आम्ही आज खूप फिरलो, म्हणजे जे मेन मेन ते तुम्हाला दाखवले ब्लॉगमध्ये आहेच, तुम्हाला नंतर दाखवीन मी. सो हा तुम्ही बघू शकता, सेम रायगडसारखाच आहे दरवाजा. आणि आता मी ब्लॉग संपवतो, कारण का आलो तसाच गेलो आता, म्हणजे जसं आपण आलो तसंच घरी जायचं आहे. सो माझी चार्जिंग पण कमी आहे, सो काही दाखवण्यात काही पॉईंट नाही. सो आता मी तर माझा ब्लॉग संपवतो. तुम्हाला ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सो सबस्क्राईब करा. आणि माझे सर्व व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा. सो चला, जय शिवराय.